नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे भरती ग्रुप डी या ठिकाणी अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे पन्नास प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पंडित जवाहरलाल नेहरू यांना बघा भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सार्क या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? बघा, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. बघा, सन एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी पहा सार्क या संघटनेची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा, महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील. बघा, राज्यांचे राज्यपाल बघा महाधिवक्ता यांची या ठिकाणी नेमणूक हे करत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा, भारताचा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, सन एकोणीसशे त्र्याण्णव बघा या वर्षी भारताचा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जी एस टी बघा जी एस टीची अंमलबजावणी करणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, जी एस टीची बघा अंमलबजावणी करणारे देशामधलं पहिलं राज्य म्हणजे बघा आसाम हे राज्य बघा जी एस टीची अंमलबजावणी करणारे देशामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय जनता पक्ष म्हणजेच बी जे पीची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, बी जे पीची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, सन एकोणीसशे पन्नास या वर्षी बघा भारतीय जनता पक्ष म्हणजे बी जे पी यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, All India Trade Union Congress यांची स्थापना सन एकोणीसशे वीसमध्ये खालीलपैकी कोणी केली होती? बघा, All India Trade Union Congress बघा यांची स्थापना बघा सन एकोणीसशे वीसमध्ये बघा लाला लजपत राय यांनी बघा ही स्थापना केली होती.
ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, केंद्राचं धनविधेयक सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या सभागृहामध्ये मांडावे लागते? बघा केंद्राचं धनविधेयक बघा सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या सभागृहामध्ये मांडावे लागते? बघा केंद्राचं बघा धनविधेयक बघा सर्वात प्रथम हे लोकसभेमध्ये ते मांडावे लागते. प्रश्न क्रमांक नववा बघा, जी एस टी म्हणजेच वस्तू व सेवा कर दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जी एस टी म्हणजे वस्तू व सेवा कर दिन कोणत्या तारखेला असतो? बघा एक जुलै बघा या दिवशी वस्तू व सेवा कर म्हणजे जी एस टी डे बघा नऊ एक जुलै या दिवशी जी एस टी डे असतो. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारताने आपला पहिला अणुस्फोट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला? बघा भारताने आपला पहिला अणुस्फोट कोणत्या ठिकाणी केला होता? बघा भारताने आपला पहिला अणुस्फोट बघा पोखरण जे की राजस्थान या राज्यामध्ये आहे, भारताने बघा पोखरण या ठिकाणी पहिला अणुस्फोट हा केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा विधान परिषदेवर पदवीधर मतदारसंघामधून खालीलपैकी किती सभासद हे निवडले जातात? बघा महाराष्ट्रामध्ये बघा विधानसभेवर पदवीधर मतदारसंघामधून बघा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, भारताच्या बघा अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी बघा भारताच्या बघा अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील डॉक्टर होमी भामा बघा हे भारताच्या अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणाचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा हा मानला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील बघा मुख्यमंत्र्यांचा बघा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा हा मानला जातो. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, राष्ट्रपती होण्यासाठी कमीत कमी खालीलपैकी किती वय या ठिकाणी असायला पाहिजे? राष्ट्रपती व्हायचं असेल तर कमीत कमी खालीलपैकी किती वय या ठिकाणी आवश्यक आहे? बघा या ठिकाणी पस्तीस वय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कॅनडा या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? कॅनडा या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा कॅनडाची बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन ओटावा कॅनडा या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इटली या देशाचं चलन खालीलपैकी कोणतं आहे? इटली या देशाचं चलन खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील लिरा बघा इटली या देशाचं चलन आहे. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, प्रमोद सावंत हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? प्रमोद सावंत हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? बघा प्रमोद सावंत बघा हे गोवा या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक शौचालय दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? बघा जागतिक शौचालय दिवस कोणत्या दिवशी पाळण्यात येतो?
बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, जागतिक शौचालय दिवस एकोणीस नोव्हेंबर. बघा, या दिवशी जागतिक शौचालय दिवस या दिवशी पाळण्यात येतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दोन रेखावृत्तावरील सर्वात जास्त अंतर विषुववृत्तावर खालीलपैकी किती किमी असते? बघा, दोन रेखावृत्तावर सर्वात जास्त अंतर विषुववृत्तावर एकशे दहा किमी एवढं या ठिकाणी असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भू औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? भू औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, मणिकरण जे की हिमाचल प्रदेश राज्यामध्ये आहे या ठिकाणी भू औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, शोभा डे बघा स्पीड पोस्ट या पुस्तकाच्या लेखिका आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा राज्यांचा आकस्मिक निधी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? बघा, राज्यांचा आकस्मिक निधी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? बघा, राज्यपालांच्या अंतर्गत बघा राज्यांचा बघा या ठिकाणी आकस्मिक निधी असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्पायरोगायरा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं शैवाळ आहे? बघा, स्पायरोगायरा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं शैवाळ आहे? बघा, स्पायरोगायरा बघा हरित शैवाळ या प्रकारचं ते शैवाळ आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, हिऱ्याचा अपवर्तनांक खालीलपैकी किती असतो? बघा, हिऱ्याचा अपवर्तनांक खालीलपैकी किती असतो? बघा, दोन पॉईंट बेचाळीस हा हिऱ्याचा या ठिकाणी अपवर्तनांक असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते वर्तमानपत्र हे सत्यशोधक समाजाचं मुखपत्र होते? बघा, खालीलपैकी कोणतं वर्तमानपत्र हे सत्यशोधक समाजाचं या ठिकाणी मुखपत्र होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, दीनबंधू बघा हे वर्तमानपत्र सत्यशोधक समाजाचं या ठिकाणी मुखपत्र होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोपाळ गणेश आगरकरांनी खालीलपैकी कोणत्या विचारांचा पुरस्कार हा केला होता? बघा, गोपाळ गणेश आगरकरांनी बघा बुद्धी प्रामाण्यवाद बघा या प्रकारच्या विचारांचा पुरस्कार हा केला होता. क्रमांक अठ्ठावीस बघा, वाचन प्रेरणा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी या ठिकाणी साजरा केला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पंधरा ऑक्टोबर या दिवशी बघा वाचन प्रेरणा दिवस या ठिकाणी साजरा हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माइंड मास्टर या नावाचं पुस्तक खालीलपैकी बघा माइंड मास्टर या नावाचं पुस्तक कोणाचं पुस्तक आहे? बघा, विश्वनाथ आनंद बघा यांचं माइंड मास्टर या नावाचं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जी एस टी विधेयकाला मंजुरी देणारे महाराष्ट्र बघा देशामध्ये खालीलपैकी कितव्या क्रमांकाचं राज्य होते? बघा, जी एस टी विधेयकाला बघा मंजुरी देणारे महाराष्ट्र बघा देशामध्ये बघा नवव्या क्रमांकाचं ते राज्य होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची पहिली अणुभट्टी खालीलपैकी बघा भारताची पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणती आहे?
बघा भारताची बघा पहिली अणुभट्टी बघा अप्सरा ही भारताची या ठिकाणी पहिली अणुभट्टी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आधुनिक अर्थशास्त्रांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? आधुनिक अर्थशास्त्रांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा ॲडम स्मिथ बघा या अर्थशास्त्रज्ञाला आधुनिक अर्थशास्त्रांचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हवामानाबद्दल ग्लोबल वॉर्मिंग ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या वर्षी मांडण्यात आली होती? बघा हवामानाबद्दल ग्लोबल वॉर्मिंग ही संकल्पना कोणत्या वर्षी मांडण्यात आली होती? बघा या ठिकाणी सन एकोणीसशे सत्तर बघा या वर्षी हवामानाबद्दल ग्लोबल वॉर्मिंग ही संकल्पना मांडण्यात आली होती. बघा रोहतांग ही खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यामधली खिंड आहे? बघा रोहतांग ही खिंड कोणत्या राज्यामधली खिंड आहे? बघा रोहतांग बघा ही खिंड हिमाचल प्रदेश या राज्यामधली ती खिंड आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा महाराष्ट्र बघा वैधानिक विकास महामंडळ सन एकोणीसशे चौऱ्याण्णव या वर्षी बघा यांची स्थापनाही झाली होती. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात उंचावरलं मतदान केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात उंचावरलं मतदान केंद्र बघा हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. बघा भारतामधल्या पहिल्या महिला डॉक्टर खालीलपैकी बघा भारतामधल्या पहिल्या महिला डॉक्टर खालीलपैकी कोण आहेत? बघा डॉक्टर आनंदीबाई जोशी या भारतामधल्या पहिल्या महिला डॉक्टर आहेत. प्रश्न क्रमांक बघा उमरेड हा मा महाराष्ट्रामधला बघा एक औष्णिक विद्युत प्रकल्प आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये? उमरेड. बघा उमरेड बघा हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत प्रकल्प या ठिकाणी नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्राणहिता ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा प्राणहिता ही नदी बघा गोदावरी या नदीची ती उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई ग्रामपंचायत अधिनियमन हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा मुंबई ग्रामपंचायत अधिनियमन बघा हा कायदा सन तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, सन एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षाचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्य विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणते असते? बघा राज्य विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणते असते? बघा या ठिकाणी विधान परिषद बघा हे राज्य विधिमंडळाचं या ठिकाणी वरिष्ठ सभागृह असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामुदायिक विकास हा कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कार्यक्रम आहे? बघा सामुदायिक विकास बघा हा कार्यक्रम सन एकोणीसशे बावन्न या वर्षीचा तो कार्यक्रम आहे. तसं जिल्हा परिषद खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतात? बघा जिल्हा बघा राज्य सरकार बघा हे जिल्हा परिषद बरखास्त करू शकतात. प्रश्न क्रमांक पुढं, सर्वोच्च न्यायालयाची बघा पहिली महिला न्यायाधीश खालीलपैकी कोण आहे? बघा फातिमा बीबी बघा सर्वोच्च न्यायालयाची पहिली महिला न्यायाधीश आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एल पी जी गॅसमध्ये खालीलपैकी कोणते मुख्य घटक असतात? एल पी जी गॅसमध्ये मुख्य घटक खालीलपैकी कोणते असतात? बघा या ठिकाणी ब्युटेन व प्रोपेन बघा एल पी जी गॅसमध्ये मुख्य घटक असतात. प्रश्न क्रमांक बघा, हायड्रोजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावला? हायड्रोजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? बघा हायड्रोजन हेनरी कॅव्हेंडिश या शास्त्रज्ञांनी पहा हायड्रोजन या वायूचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्युत बल्बमध्ये कोणत्या धातूची तार वापरतात? विद्युत बल्बमध्ये कोणत्या धातूची तार वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, रेल्वे ग्रुप डी बघा आपल्याकडे अतिसंभाव्य बघा आठ हजार प्रश्नसंग्रह असलेलं आपल्याकडे पी डी एफ आहे. त्यामध्ये आपण अतिसंभाव्य काही प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला पी डी एफ घ्यायचं असेल आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पण पी डी एफ मिळेल. जर कोणाला पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच I M P P D F हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.